गोंदिया शहराच्या श्री टॉकीज भागातील शर्मा हॉटेल समोरून चोरीला गेलेली दुचाकी गोंदिया शहर पोलिसांनी ताब्यात घेत मूळ मालकाला परत केली आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला गोंदिया शहरात काही कामानिमित्त सोनपुरी गावातून आलेले राजेश ठाकूर हे चहा नाश्ता करण्यासाठी श्री टॉकीज चौकातील शर्मा हॉटेल या ठिकाणी थांबले असता एका अज्ञात आरोपीनं त्यांची दुचाकी पळवून नेली. याची तक्रार राजेश ठाकूर यांनी पंधरा एप्रिलला गोंदिया शहर पोलीस ठाण्यात केली असता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेत आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. गोंदिया पोलीस ठाण्यात आठ मेला बायपास रस्त्यावर पेट्रोलिंग करत असताना एक इसम बिना नंबर प्लेट असलेली हिरो कंपनीची ग्लॅमर गाडी घेऊन जात असताना पोलिसांच्या निदर्शनात येताच त्याची चौकशी केली असता गोंदिया शहर पोलिसांनी आरोपी प्रमोद कुमार वराडे राहणार बालाघाट याला ताब्यात घेतलं. हा गुन्हा उघडकीस आला असून श्री टॉकीज चौकातून चोरीला गेलेली हीच बाईक असल्याचं निष्पन्न होताच आरोपीला ताब्यात घेत मूळ मालकाला बोलावून घेत दुचाकी कायदेशीररित्या परत केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.